प्रभाग क्रमांक सातमध्ये रसिका खाडे, गणेश माळी, दयानंद खोत, बानू मुसा जमादार हे भाजप पक्षाचे पॅनल होण्याची शक्यता. जतचे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांची बानू जमादार यांच्या घरी निवडणुकीच्या प्रचारार्थ भेट. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक सातचे भाजप पक्षाकडून इच्छुक असलेल्या उमेदवार बानू मुसा जमादार यांच्या घरी जतचे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांनी भेट दिली. यावेळी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ पुन्हा येण्याचे त्यांनी आश्वासित केले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या स्नुषा रसिका खाडे, माजी नगरसेवक गणेश माळी, दयानंद खोत, बानू मुसा जमादार यांचे प्रभाग क्रमांक सातमध्ये भाजप पक्षाचे पॅनल होण्याची शक्यता आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, रसिका खाडे, दयानंद खोत, गणेश माळी, फारुख जमादार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रविकांत आरळी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आगामी SANGLI महापालिका निवडणुकीच्या शुभेच्छा देऊन निवडणुकीच्या प्रचाराला पुन्हा येण्याचे आश्वासन डॉक्टर आरळी यांनी दिले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.